राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, 1 ते 2 दिवस झालं आम्ही आपली नेहमीच रानातल्या ह्या रानभाज्या दाखवण्याचा प्रयत्न करतोय, कारण आता ह्या रानभाज्या आहेत ना, ह्या पाणी पडताच जास्त करून निघतात आणि ह्याही रानभाज्या जास्त करून जिकडे जंगल एरिया ना जास्त तिकडेच आहेत. आणि आजही आम्ही आपल्याला एक अतिशय महत्त्वाची आणि अतिशय अशी रानभाजी आयुर्वेदिक ती दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तिचा उपयोग जास्त करून जुनी लोकं करायची आणि ती रानभाजी ना मित्रांनो ठराविकच ठिकाणी निघते, काही ठिकाणी ती भेटत पण नाही. तर चला आता ह्या बांधाला ती रानभाजी आहे, तर ती रानभाजी कोणती आहे ना ते आम्ही आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर चला आता समोर ती रानभाजी आहे, आता चालू आहे त्या बांधाला तिकडं. त्या पाहत असतो एकदम मोठा बांध आहे आणि ह्या बांधाला आम्ही पूर्ण फिरत आलो आहे, पण ही वनस्पती कुठंच नाही दिसली. आता ही समोर फक्त एक झाड दिसतं, ह्या पहा, ह्या पहा, ही आहे ती अतिशय आयुर्वेदिक अशी रानभाजी. आता हिचा काय काय औषधी गुणधर्म आहे ना ते पण मी आपल्याला सांगणार आहे. आणि ही रानभाजी कोणती आहे ना आणि हिचा नाव काय ह्या वनस्पतीचा ते पण आपल्याला सांगतो मित्रांनो. हे पहा, तर मित्रांनो ही रानभाजी हे आहे चित्रुकाचं झाड. हे पहा चित्रुक. तर आपल्या गावरान भागात इकडं मोठ्या प्रमाणात ह्या झाड आढळत आहे, पण मग आता कोणी याची भाजी खात आहे, कोणी खातही नाही. पण आमची जी जुनी आईवडील आहेत ना, मग त्यांनी सांगितलं होतं आम्हाला ही भाजी चांगली लागत आहे आणि बरीचशी आपली जुनी लोकं आहेत ना ही भाजी खात्यात. तर मी एक वेळेस म्हणजे जुन्या लोकांनी विचारलं होता का ह्या झाडाचा उपयोग काय आहे, तर मग त्यांनी काय सांगितलं होतं मित्रांनो, तर मी सांगतो आपल्याला याचा आयुर्वेदिक गुणधर्म असे. आता हे जे झाड आहे याला खाली मुळी जे राहते, आता प्रत्येक वनस्पतीला मुळी राहतेच मित्रांनो. याची मुळी आहे ना ही अशी आयुर्वेदिक आहे ना, समजा तुमचं सांधा दुखत असलं ना, समजा हातपाय सांधा दुखायला लागला ना, तर ही मुळी काढून हिचा असा उगाळून आणि ती सांधेवर लावायची, तर मुक्का मार तर दुखणा बंद व्हायचा, ज्या होत असणाऱ्या वेदना आहेत ना त्या बंद होत्यात. त्यानंतर आता जुनी लोकं त्या टायमाला ना मित्रांनो डॉक्टर बिक्टर नसायचं, दवाखाना जास्त नसायचं आणि असायचं तुरळक ठिकाणी, तर जुन्या लोकांक पैसे वगैरे काही राहायचं नाही. मग मित्रांनो काय आता त्या लोकांक पैसे नसायचं, दवाखाना जवळ नसायचं, मग त्या काय करायची, याची जी मुळी आहे ना ती पुन्हा ज्याप्रमाणे आपल्याला सांगितला का एखाद्या म्हणजे मुक्कामार एखाद्या ठिकाणी समजा सांधा दुखत असला आपल्या हातापायाचं सांधं, तर तिथं मग त्या ही उगाळून लावायची. तशाच पद्धतीनं मग याची मुळी आहे ना उगाळून अशी डोक्यावर थोडीशी टिपकं द्यायची तिचे. पण हिचा साईड इफेक्ट म्हणजे असं आहे मित्रांनो का ज्या टायमाला डोक्यावर तिचं टिपकं दिलं जातात ना उगाळून, तर थोडा कधी कधी कातडी जाते डोक्याची, म्हणजे असा चकान जात आहे. पण मग त्यांना काय होत नाही, तर लगेच डोका राहून जायचा. तर मग मित्रांनो आता ही जी भाजी आहे हिचासुद्धा गुणधर्म असा असणार आहे औषधी का हिची मुळी जर उपयोगी आहे तर हिच्या पानांची भाजीसुद्धा असं आहे मित्रांनो का एकदम असा जर खाली तर तुमचं म्हणजे आता एखाद्याचा हातपाय सांधा दुखत असली तर ते काही लगेच येणार बरं होतील असं नाही, पण पहिल्यापासून जुन्या लोकांनी ह्या खायला आहेत, त्याच्यामुळे त्यांचा हातपाय सांधा जास्त दुखत नाही. म्हणजे हाडांसाठी हे उपयोगी आहे आणि शरीराची झीज भरून काढण्यासाठी अंतर्गत जखमा, तसेच काही शरीराला आतून मुक्का मार असेल त्या, आणि सांधा हातपाय दुखत असतील तर हाडामधला कॅल्शियम वाढवणे, या सगळ्या गोष्टी उपयोगी पडतात. पण भानगड असे तर अशा भाज्या मित्रांनो तुरळक भेटतात, जास्त भेटते नाही आणि त्या पावसाचीच भेटतात. तर मग आता म्हणजे भरपूर होत्या पहिल्या वनस्पती, पण आता या वनस्पतींचा थोडक्यात म्हणजे आता ऱ्हास होत चालला आहे. तर चला आता आपल्याला भेटले ज्या ज्या या पावसाळ्यात आपल्याला रानभाज्या भेटतील, ज्या ज्या आयुर्वेदिक असतील ना त्या नक्कीच आम्ही आपल्याला माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहेत. तर चला आता माझ्यासोबत आहे रामदाची आई आहे, ती आपला कॅमेरा पकडते. तर आता ती खुडू लागेल मला, आम्ही खुडणार आहेत आता. तर कवळी कवळी तिथं हे पहा एकदम हे कवळं कवळं शेंड आहेत ना, हे कवळं कवळं शेंड आपण खुडून नेणार आहेत. चला आता खुडायचे का?
हा घ्या ना कुठून.
पिशी आणली ना? तर पाहत असताना जवळजवळ एवढी भाजी आपली इथं सापडली. बाकीची वर आहे रस्त्याच्या अंगी झाडे, म्हणजे ते मी पाहिलं आहे. तर मग ही आता इथं जवळजवळ एवढी सापडली. आता ती कशी बनवायची ना ते पण मी आपल्याला सांगेल. बनवायची पद्धतही सोपी आहे त्याची, ते काही अवघड नाही आहे. आणि ह्या अशा रानभाज्या आवश्यक खाव्या मित्रांनो, लय आयुर्वेदिक भेटते नाही ह्या, फक्त पावसाळ्यातच भेटतात. आणि दोस्तांनो ह्या संध्याकाळचं वातावरण आहे आणि समोर पहा डोंगरानो थोडं थोडं धुकं उतरलं आहे आणि आता ह्या असाच वातावरण राहील, एकदम निसर्गरम्य आणि सुंदर असा ह्या वातावरण. आणि दोस्तांनो ही समोर जी वनस्पती दिसते ना ती पण रानभाजी आहे, तिला धापेची भाजी म्हणतात. ती आळूसारखी पाण्यात पहा, हिची भाजी बोकरीच्या भाजीसारखी मुटकी होत्यात, एकदम छान अशी मुटकी होत्यात हिची पण. ही पण खूप आयुर्वेदिक आहे मित्रांनो. हे पहा ही धापेची भाजी, ती सुद्धा एक दिवस मी बनवून दाखवेल आपल्याला.
तर खाली आपल्याला एवढी भाजी सापडली त्या बांधाच्या साईडला. आणि हे जे झुरपड आहेत ना याच्यामध्ये सुद्धा आहे, तर ती दाखवतो आपल्याला. पहा इथे सुद्धा आपल्याला भाजी भेटणार आहे ना. अजून वर आहे ना तिकडं,
हा त्या जाळीमध्ये आहे ना.
त्या जाळीमध्ये आहे मित्रांनो, ती पण आपण खुडून घेणार आहे. हे पहा तर जवळजवळ आपली भाजी होईलच. हे पहा हे इथे हे मी कालच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवलं होता. चला आता इथं ही कवळी कवळी अशी मस्त खुडून घेऊ. तर मित्रांनो आम्ही ही भाजी आता नेहमीच नेतोय आणि नेहमीच बनवतोय. आम्हाला माहिती आहे कशी बनवायची, पण मी आपल्याला सांगितलं होता का ही कशी बनवायची ही पण आम्ही आपल्याला सांगू. कशी बनवायची रे भाजी?
ही आता घरी नेली ना मस्त धुवून घ्यायची आणि मग कापायची बारीक बारीक अशी चिरायची.
हां हां
मग मस्त कांदा कापायचा, कांद्यात परतून मस्त आणि मग ती मीठ मिरची टाकून अशी सुकी सुकी बनवायची मस्त.
म्हणजे आपण राजगिरीची मेथीची भाजी बनतो तशी ना.
हा हा, अशी कापून घ्यायची बारीक बारीक म्हणजे.
तर मित्रांनो ही बनवायला काही एवढी अवघड नाही आहे. हे फक्त आता घरी नेऊन धुवून घ्यायची, धुवून आधी आणि मग कापून कांदा परतायचा आणि तिच्यात टाकायची. म्हणजे ती रेसिपी बनवून नाही दाखवली ना तरी सांगितलं त्या पद्धतीनं. फक्त ह्या पाण्यात अशी समजा आता ह्या ज्या कवळी पानं दिसतात आपली, ह्या आपण खुडून घेतोय हे देठ, तर ह्या पाना फक्त धुवून घ्यायची आणि इळ्याना अशी कापून घ्यायची, तिचं तुकडं तुकडं करून. आणि मग कांदा परतावून कढईमध्ये म्हणा तुम्ही तवे म्हणा, कांदा परतावून घ्यायचा आणि मग त्याच्यामध्ये टाकून झाकून ठेवायची शिजून आणि मस्त होते. हे काय खजवत नाही, म्हणजे खवखव नाही करत, काय नाही. काही काही रानभाज्या ह्या खजवत्या ती. आणि अतिशय आयुर्वेदिक ही रानभाजी, चित्रोगाची भाजी मित्रांनो. कुठं जर भेटली तर नक्कीच आपण पण खा. फक्त कवळी कवळी पानं खा, निबार भाजी नाही, शिजत नाही आणि ती गोड पण नाही लागत. मित्रांनो उन्हाळ्यामध्ये खावा रानमेवा आणि पावसाळ्यात खावा रानभाज्या. आणि ही एक निसर्गाची देणगी आहे मित्रांनो. आता पावसाळा सुरू होतोय, मग आता जवळजवळ हा रानमेवा आहे ना तो आता संपत आला आहे, तरी पण अजून आंब, करवंदा, जांभळा, आळवा ह्या अशी फळं आहेतच. तर आता पाठीमागं पहा आळवाचं झाड आहे. तर आळीव कसा राहत आहे हे आमच्या गावाकडल्या मित्रांनी सांगण्याची गरज नाही, पण आमच्या काही शहरातल्या मित्रांनी आळीव माहीत नाही. मागच्या पण व्हिडिओमध्ये मी गेल्या वर्षीचा दाखवला होता. तर चला आता इकडं आळवाचं झाड आहे. आता ह्या आळवा कशी राहतात ह्या पण मी आपल्याला दाखवतो मित्रांनो. भरपूरच आळीव पिकतोय, खाली पण भरपूर पडल्या ती. तर चला ह्या आळवा कशी राहतात ना त्या पण मी आपल्याला दाखवतो. वर भरपूर आळवा लागल्या ती आणि काही खाली पिकून एकदा पिकली का त्या खाली पडत ती. ह्या आळवा खाली ना भरपूरच अशी आळवा पडल्या ती. एकदा पिकायला लागला का मोकार पडत आहेत मित्रांनो. ह्या पहा आता आळीव ह्या कसा फळ राहत आहे ह्या पण मी आपल्याला दाखवतो. आमच्या गावरान भागात मोठ्या प्रमाणात ह्या फळ भेटत आहे. हे पहा हे आहे आळीव, सेम चिकूसारखा पहा, एकदम चिकूसारखा. आणि काही अशी तांबूस झाली ती, हे पहा तांबूस कलर.
तर मित्रांनो, ह्या ज्या फळ राहते ना एकदम गोड राहते खायला, एकदम गोड. पण अशी झाडाखाली ज्या पडेल राहतात ना ह्या चुकूनही खायची नाही, कारण ह्या खराब राहते ती. आणि ज्या झाडं पिकेल्या आहेत ना त्याच तोडून ताजी ताजी खायला लागत ती. आणि एकदा पावसाळा सुरू झाला का थोडी खायला म्हणजे ह्या वातोड राहते ती, जास्त खाऊ नये याच्यापासून, म्हणजे पोट दुखू शकतं जास्त खाली हो, थोडा खाली हो काय नाही. आणि ह्या ज्या आळवा आहेत ना मित्रांनो, ह्या आळवा ह्या जर अशी ह्या बा चिरून अशी चिरून आणि अशी याच्या चार फोडी करून उन्हात जर वाळत घातली ना तर वाळूनसुद्धा याला आमच्या गावरान भागात खुरकुटी म्हणतात ती, काही भागात ओसरी म्हणतात ती. तर ह्या आम्ही पहिले लहानपणी भरपूर असे वाळून ठेवायचो आणि पावसाळ्यात खाता येता वाळून ठेवलो, एकदम गोड राहतं हे फळ. तर आता ह्या वजड्या आल्या जवळजवळ, वजड्या म्हणजे आता संपाय आलाय. हे पहा भरपूर वर लागली होती, आता वर काही जास्त दिसते नाही ती, पूर्ण म्हणजे पिकून ह्या आता याची खाली म्हणजे पडून गेल्या. हे पहा, हे लहानपणी ना मित्रांनो ह्या सकाळ सुटून आम्ही भरपूरच प्रमाणात ह्या आळवा खायला जायचो. सकाळ अशा खुरकुट्या वाळून लई ठेवायचो. हे पहा इथं करवंदाची जाळ पण आहे. आता करवंदा तर काय ती डोंगरची काळी महिना भरपूरच दाखवली. मोठा झाड आहे आळवाचा, भरपूर मोठं आहे, त्याची पानं अशी राहतात. आमच्या गावाकडल्या मित्रांसाठी <laughs> नाही सांगत मित्रांनो, कारण गावाकडच्या आमच्या मित्रांनी भरपूरच माहिती आहे या गोष्टीची. अशा प्रकारची हे आळवा रानमेवा. आणि मित्रांनो आणखी एका आयुर्वेदिक अशा रानभाजीची मी आपल्याला ओळख करून देतो, ती समोर दिसले तर ती कोणती रानभाजी आहे ना ती पण आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर चला मित्रांनो ती पण मी आपल्याला दाखवतो. ती पहा समोर उगवले ती रानभाजी, आता ती कोणती आहे एकदम जवळ जाऊन आपण तिची ओळख करून घेऊ. एकदम जवळ जातोय मित्रांनो, पूर्ण तिची ओळख करून देतो मी आपल्याला. हे पहा दोस्तांनो, हे आहे रानभाजी बडदा. हे पहा इकडं समोर पण उगवलं एक बडदा. आता तिचा दांडा असा काय काय राहतोय पहा, त्याला टिपकं टिपकं राहतात, काय नाही राहते, पण ही सुद्धा एकदम आयुर्वेदिक रानभाजी आहे मित्रांनो. आता हा जो बडदा आहे ना, आता याचं मी उपटून दाखवतो आपल्याला. त्याचं जे आहे ना कंद राहतो त्याला, कंद नाही मित्रांनो, ते उपटून म्हणजे अजून कवळे ना तो कंद खालीच राहिला तिचा, उपटून नाही आला. पण तरी सांगतो मी आपल्याला काहीचा कंद आहे ना असाच राहतो. हे पहा हे असा राहतो गोल गोल. आणि तो कंद जर विंचू चावला, विंचू वगैरे चावला ना तर त्याचे उगाळून जर लावला तर तो कंद आहे ना तो विंचू म्हणजे त्याच्या वेदना थांबवतात. हे पहा. आणि ही जी रानभाजी आहे ना बडद्याची, ही सुद्धा आयुर्वेदिक आहे. फक्त ही थोडी आहे ना जास्त शिजवायला लागते, ही खवखव करते म्हणजे खजवणे. तर ही कशी बनवायची ना ते आता सध्या नाही, पण नंतर एक व्हिडिओमध्ये आपण ही भाजी स्पेशल नेऊ आणि बनवून दाखवू. मी आपल्याला ती बनवून दाखवेल. तशी एका व्हिडिओमध्ये मी एक दोन व्हिडिओमध्ये दाखवले.
एक वर्ष झालं मी त्या व्हिडिओमध्ये दाखवलं मित्रांनो. आणि ही जास्त शिजवायला लागते, पण ही आता ही कवळी आहे आणि हा निबार आहे. ह्या असा निबार आहे ना, तो शिजत नाही, तो जास्त खवखव करतोय. तर ही सुद्धा लय आयुर्वेदिक रानभाजी आहे मित्रांनो, बडदा. आणि ही उगवताना ना अशी झाडाच्या खाली कुठं अशीच उतरते बा, अशी इकून. काहीसं इकडं पण उगवलं हे बा, इकडं पण उगवलं. आणि आता ही निभरून गेले एकदम कवळी कवळी, ज्या टायमाला सुरुवातीला उतरते ना त्या टायमाला ही बनवायला लागते. हिची घाटभाजी होते. घाटभाजी म्हणजे गिरगिटा भाजी, गिरगिट मस्त होतं मित्रांनो पालकच्या भाजीसारखा. तर अशा या रानभाज्या आता भरपूरच उगवायला सुरुवात झाली. ज्या ज्या आपल्याला भेटतील, ज्यांचा काय काय औषधी गुणधर्म आहेत, काय काय आयुर्वेदिक गुणधर्म आहेत ना, ते मी आपल्याला नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. मित्रांनो हळूहळू आता हे रान बहरतंय. पशुपक्षांनी पाण्याच्या शोधामध्ये भरपूर अशी भटकंती करावं लागायची, पण आता ती भटकंती संपणार आहे, कारण आता भरपूर ठिकाणी असं पाणी साचलं आहे. आणि आनंदास पक्ष्यांचा हा किलबिलाट पहा, आणि पक्ष्यांचा किलबिलाट हा या रानाची शोभा वाढितोय. तर मित्रांनो हा संध्याकाळचा टाईम आहे. आपल्याला पाठीमागं पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येत असेल, पाठीमागचा बॅकग्राऊंड. तर चला चित्रुकाची भाजीने आलो होतो, ती पण आपल्याला दाखवली, तिचा गुणधर्म पण सांगितलं. आणि थोडक्यात एक रानभाजी बडदा हिची पण आपण ओळख करून दिली. पाठीमागं रानमेवा आळवा याची पण आपण ओळख करून दिली. हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.